नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्रात मोठी राजकीय उलथापालथ, दोन्ही शिवसेना एकत्र येणार, संजय शिरसाट यांचं मोठं विधान. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी पवार कुटुंबाच्या मनोमिलनचं पर्व सुरू असताना दोन तुकडे झालेल्या शिवसेनेतही एकत्रीकरणाचे वारे वाहू लागल्याचे दिसू लागले आहे. sharad pawar तुटलेले नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतला, तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनी शरद पवारांकडून शिकावं असा सल्ला शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिला आहे. राष्ट्रवादी दोन्ही बाजूने टाळी वाजत आहे, तसं शिवसेनेत तरी कुठेतरी टाळी द्यायला तयार हवं असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे. संजय शिरसाट आणि शिवसेना एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देत आहेत की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही शिवसेना कटुता विसरून एकत्र येतील का असा प्रश्न शिवसैनिक आपसात विचारू लागले आहेत. ते एकत्र आले तर आम्ही अभिनंदन करू, आम्हाला काय प्रॉब्लेम आहे, आम्ही भांडणं लावणारे नाही तर जोडणारे लोक आहोत. नातं जोडणं हे शरद पवारांकडून शिकावं असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. तुमच्यात तसं काही व्हावं असं वाटत नाही का असं विचारलं असता ते म्हणाले, आम्हाला वाटून का उपयोग आहे, दोन्ही हातांनी टाळी वाजणं गरजेचं आहे. त्यांच्या टाळ्याही वाजतात आणि गळ्यात हारही घालतात, आमचं सोडून द्या, पण ते एकत्र आले तर आम्हाला आनंद आहे. आमचे हात कापायला निघालेल्याने टाळीचा विचार करत आहे. संकुचित विचार करून राजकारण होत नाही, संस्कृती नाती जपावी लागतात. सर्व नाती तोडून पाठीत खंजीर खुपसून जाणाऱ्या संबंधी भावना विचार करणं योग्य नाही. लोकप्रतिनिधींनी या नात्याने सभागृहात भेटतो, एकमेकांना हाका मारतो, हस्त आंदोलन करतो. ही संस्कृती आजही जीवन ठेवण्याचं काम लोकप्रतिनिधी या नात्याने केलं आहे. पण पूर्ण पक्ष नाव चिन्ह घेण्याचं काम ज्या पद्धतीने केलं त्याबद्दल चीड आहे अशी प्रतिक्रिया सचिन अहिर यांनी यावेळी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला जबरदस्त यश मिळालं आहे. महायुतीची अक्षरशः सुनामी आली आणि दोनशे चौतीस जागा जिंकल्या. एकट्या भाजपाने एकशे बत्तीस जागा जिंकल्या असून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एक्केचाळीस जागा जिंकल्या. महाविकास आघाडीला फक्त पन्नास जागावर समाधान मानावं लागलं आहे. महाविकास आघाडी सर्वाधिक जागा लढलेल्या काँग्रेसने केवळ सोळा जागेवर विजय मिळवता आला, तर शिवसेनेला वीस जागा मिळाल्या. मनसेला एकही जागा जिंकता आली नाही. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.